So welcome back to all of you. मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. So मित्रांनो बघा, आपले बरेचसेच असे दर्शक आहेत जे काय करतात, सेफ इन्व्हेस्टमेंट करणं पसंत करतात. त्यांना जास्त व्होलॅटिलिटी आवडत नाही, त्यांना जास्त रिस्क घ्यायला आवडत नाही. त्यासाठी आपण नवीन एक सिरीज चालू केलेली आहे NFO नावाची. ओके, म्हणजे जे काही मार्केटमध्ये येणारे नवीन म्युच्युअल फंड्स आहेत किंवा जे म्युच्युअल फंड सध्या मार्केटमध्ये अस्तित्वात आहेत, इन्व्हेस्टमेंटसाठी ओपन आहेत, अशा म्युच्युअल फंड्सची आपण ह्या सिरीजच्या माध्यमातून माहिती देत असतो. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये देखील एका नवीन NFO बद्दल आपण चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे Mirae Asset Nifty India New Age Consumption ETF Fund of Fund. Okay, आता अर्थातच नाव फार मोठं आहे, तुम्ही फक्त ह्याला कन्झम्पशन फंड असं तुम्ही म्हणू शकता. आता ही जी काही मित्रांनो म्युच्युअल फंड स्कीम आहे ती मिराई असेट म्युच्युअल फंड कंपनीची ही स्कीम आहे आणि सध्याच ही जी काही स्कीम आहे मित्रांनो ती लॉन्च झालेली आहे. आता बघा, NFO आणि IPO ह्यांमध्ये काही जास्त फरक नाही आहे मित्रांनो, फक्त फरक इतकाच आहे की ज्या वेळेला एखादा शेअर मार्केटमध्ये पहिल्यांदा ट्रेडिंग करायला सुरुवात करतो किंवा पहिल्यांदा ओपन मार्केटमध्ये ह्या ठिकाणी लॉन्च होतो, त्याला म्हटलं जातं IPO, म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर. आणि ज्या वेळेला एखादा नवीन म्युच्युअल फंड इन्व्हेस्टरसाठी ह्या ठिकाणी खुला होतो आपल्या फायनान्शियल मार्केटमध्ये, त्याला म्हटलं जातं NFO, म्हणजेच न्यू फंड ऑफर. ओके, फक्त इतकंच की म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला लिस्टिंग गेन्स वगैरे काही मिळत नाहीत. ओके, पण आपले जे काही IPOs असतात त्याच्यामध्ये आपल्याला लिस्टिंग गेन्स मिळतात. आता मित्रांनो, ही जी काही म्युच्युअल फंड स्कीम आहे ती कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला देऊ शकते आणि कशा पद्धतीचा फायदा आपल्याला लॉंग टर्ममध्ये मिळू शकतो आणि कशा पद्धतीने आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, काय सगळ्या ह्याच्या डिटेल्स असतील त्याविषयी आपण माहिती घेऊया. सो मित्रांनो बघा, ही जी काही स्कीम आहे ती ओपन एंडेड स्कीम असणार आहे. ओके, म्हणजेच काय, तुम्ही ह्याच्यामध्ये कधीही इन्व्हेस्टमेंट करू शकता, कधीही इन्व्हेस्टमेंट तुम्ही काढू शकता. बऱ्याचशाच म्युच्युअल फंड्समध्ये कसं असतं, एक्झिट लोड असतो, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये काय करू शकता, ज्यावेळी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली, सपोज करा तुम्ही त्यातून लवकर रिडम्पशन केलं तर ह्या केसमध्ये तुम्हाला 1%, 1.5% अशा पद्धतीचे काय लागतात, चार्जेस लागतात तुम्हाला एका ठराविक मुदतीच्या आत जर तुम्ही त्यातून रिडम्पशन केलं तर. पण हा एक ओपन एंडेड आहे मित्रांनो, ह्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे एक्झिट लोड्स वगैरे तुमच्याकडून घेतले जाणार नाही आहेत. ओके, ओपन एंडेड आहे, त्याला कोणताही लॉक इन पिरियड नाही आहे. ओके, लॉक इन पिरियड नसलेल्यांना पण सुद्धा काय म्हणतात या ठिकाणी ओपन एंडेड म्युच्युअल फंड्स म्हटलं जातं. आता ह्याच्यामध्ये कोणताही लॉक इन पिरियड नाही आहे, तुम्ही कधीही पैसे ह्यातून काय करू शकता, विड्रॉ करू शकता, कधीही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता फंड मित्रांनो 12 डिसेंबरला लॉन्च झालेला आहे ऑलरेडी. ह्या ठिकाणी हा NFO open आहे आणि 26 डिसेंबरपर्यंत ही डेट असणार आहे, म्हणजे उद्या शेवटचा दिवस असणार आहे ह्या NFO करिता अप्लाय करण्यासाठी. पण भिण्याची मित्रांनो गरज नाही आहे, जरी हा NFO तुमच्याकडून मिस झाला तरी ज्यावेळेला मार्केटमध्ये हा NFO open होईल, म्हणजे ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटसाठी ओपन होईल, त्यावेळेसुद्धा तुम्ही जाऊन काय करू शकता, हा म्युच्युअल फंड खरेदी करू शकता. आता ह्या ठिकाणी मिनिमम सबस्क्रिप्शन जे आहे मित्रांनो ती 5,000 रुपये आहे. म्हणजे जर ह्या NFOमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल सो मिनिमम 5,000 रुपये तरी तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावं लागतील, ह्या NFOच्या माध्यमातून गुंतवावे लागणार आहेत. आता जी NAV असणार आहे ती NAV कितीची असणार आहे मित्रांनो? अर्थातच ज्यावेळेला एक नवीन म्युच्युअल फंड येतो, सो बेसिक जी NAV असते ती 10 रुपयाची असते. सो ह्याची NAV सुद्धा माझ्या मते मित्रांनो ह्या ठिकाणी 10 रुपयेच असणार आहे असं मला सध्या तरी ह्या ठिकाणी वाटतंय. आणि सध्या म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटसाठी ह्या ठिकाणी ही अत्यंत चांगली संधी आहे, कारण ऑलरेडी निफ्टी इंडेक्स म्हणा किंवा ऑथर जे काही इंडेक्स आहेत ते एक साधारणतः 10-10% घसरण ऑलरेडी आपल्याला दाखवलेली आहे त्यांनी. एक मार्केट अराउंड 10% मायनस आहे. सो माझ्या मते ही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी उत्तम संधी आहे, एक चांगले रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात. आता ह्या म्युच्युअल फंड स्कीमबद्दल मित्रांनो आपण आणखीन थोडंसं जाणून घेऊया की ह्या म्युच्युअल फंड स्कीमचा मित्रांनो उद्देश काय आहे आणि मुख्य म्हणजे न्यू एज कन्झम्पशन म्हणजे काय. आता बघा मित्रांनो, कन्झम्पशन म्हणजे हे तर तुम्हाला माहीतच आहे. कन्झम्पशन म्हणजे काय, आपण जे सर्वसामान्य नागरिक किंवा सर्व जे काही व्यक्ती आहेत, ज्या गोष्टी आपण काय करतो, वापरतो, कन्झ्युम करतो आपल्या डेली जीवनामध्ये, ओके, जगण्यासाठी म्हणा म्हणजे एंटरटेनमेंटसाठी, त्यांना कन्झम्पशन असं म्हणतात. ओके, सो आपण ज्या काही गोष्टी कन्झ्युम करतो त्यांना म्हटलं जातं कन्झम्पशन. ओके, आणि ह्यात आणखीन एक गोष्ट ॲड केली गेलेली आहे, न्यू एज कन्झम्पशन. आता बघा, कन्झम्पशनमध्ये मुख्य गोष्टी काय आहेत? अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गोष्टी आहेत. पण ह्या तीन गोष्टींव्यतिरिक्त आत्ताच्या काळामध्ये आणखीन काही गरजा आपल्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे तुमचे व्हेकल्स असतील, कार्स असतील, ओके, राहण्यासाठी तुम्हाला एक पॉश अपार्टमेंट पाहिजे, ओके, आधीसारखं आपण गुहेमध्ये तर राहत नाही, आदिवासी माणसं जशी राहत तशी. आपल्याला ज्वेलरी हवी आहे, ओके, आपल्याला स्नॅक्स हवे आहेत, खाद्यपदार्थामध्ये आपल्याला व्हरायटी हवी आहे. सो ह्याला म्हटलं जातं न्यू एज कन्झम्पशन. म्हणजे जशा पद्धतीने माणूस प्रगती करतोय त्या पद्धतीने आपलं कन्झम्पशनचे जे काही क्रायटेरियाज आहेत ते बदलत आहेत. सो ह्या ठिकाणी हा म्युच्युअल फंड काय करेल, अशाच पद्धतीच्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करेल जे की आपण काय करतो आता ह्या दिवसांमध्ये आपण काय करतोय, कन्झ्युम करतोय. म्हणजे बघा ह्यामध्ये तुमच्या 2 किंवा 3 व्हीलर्स असतील, कार्स असतील, वॉचेस असतील, हॉटेल्स असतील, रिसॉर्ट्स असतील, फायनान्शियल टेक्नॉलॉजीज आहेत, ओके, आपण काही त्याचबरोबर बऱ्याचशाच काही गोष्टी आहेत, ओके, त्या आपण वापरतो सध्याच्या जीवनामध्ये, ओके, त्या सगळ्या गोष्टींमध्ये काय होईल, इन्व्हेस्टमेंट होईल. म्हणजे अशा पद्धतीच्या कंपन्यांचं प्रोडक्शन करणाऱ्या, अशा पद्धतीच्या इक्विपमेंटचं प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्यांमध्ये काय केली जाईल, इन्व्हेस्टमेंट केली जाईल. ह्यालाच म्हटलं जातं न्यू एज कन्झम्पशन. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्याच्या पलीकडे जाऊन ज्या काय आपल्या गरजा निर्माण झालेल्या आहेत, ज्या आपल्या डेली बेसिसवरती आपण काय करतो, यूज करतो. म्हणजे आता मोबाईल ही आपली गरज नाही आहे, पण तरीसुद्धा आपण डेली बेसिसवरती काय करतोय, तो यूज करतोय. मोबाईलशिवाय आपण जगू शकत नाही असं बिलकुलसुद्धा नाही आहे, पण आपली ती आता नीड बनलेली आहे. सो अशा पद्धतीच्या न्यू एज कन्झम्पशनमध्ये काय होईल, ह्या ठिकाणी तुमची इन्व्हेस्टमेंट होईल, अशाच पद्धतीच्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट होईल. आता मित्रांनो 75 स्टॉक्स असणार आहेत ह्या इंडेक्समध्ये, ओके, आणि कोणकोणत्या पद्धतीच्या कंपन्यांमध्ये इथे इन्व्हेस्टमेंट केली जाईल, म्हणजे इथे तुम्ही बघू शकता बऱ्याचशाच कंपन्या आहेत. मीडिया एंटरटेनमेंट म्हणजे तुमचं टेलिव्हिजन असेल, ओके, त्या रिलेटेड जे काही स्टॉक्स असतील, ज्या काही कंपनीज असतील ज्या काय करतायत मीडियाशी रिलेटेड काम करतायत, एंटरटेनमेंटशी रिलेटेड काम करतायत. टेक्स्टाईल आहे म्हणजे तुमचं गारमेंट्स वगैरे, ओके, सर्व्हिसेस म्हणजे ज्या काही आपल्या सर्व्हिसेस आहेत, फायनान्शियल सर्व्हिसेस वगैरे असतील किंवा अन्य कोणत्याही प्रकारच्या सर्व्हिसेस असतील, telecommunication, financial services, realty, okay, त्यानंतर कन्झ्युमर ड्युरेबल्स म्हणजे आपण काही मित्रांनो अशा आणखी काही गोष्टी वापरतो, म्हणजे शेविंग किट आहे, ओके, शेविंग किट आपण वापरतो, ओके, ते कन्झ्युमर ड्युरेबलमध्ये येतं. त्यानंतर मित्रांनो शूज आहेत आपले, ओके, त्यानंतर मित्रांनो चप्पला आहेत, ओके, गारमेंट्स आहेत, अशा पद्धतीच्या कन्झ्युमर ड्युरेबल्स, त्यानंतर आपलं कॉस्मॅटिक्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आल्या. ॲटोमोबिल्स आणि ॲटो कंपोनंट्स म्हणजे कार्स असतील आणि त्याच्या रिलेटेड काही गोष्टी असतील, ॲटो सेक्टरशी रिलेटेड काही गोष्टी असतील, अशाच पद्धतीच्या स्टॉक्समध्ये काय होईल, इन्व्हेस्टमेंट होईल. आणि त्याचा क्रायटेरिया इथे तुम्ही बघू शकता दिला गेलेला आहे, किती वेटेज असणार आहे ह्यामध्ये. ओके, चला आता आपण बघूया की ह्यामध्ये कंपन्या कोणकोणत्या आहेत. बेसिकली बघा, शक्यतो मित्रांनो ह्यामध्ये भरपूर कंपनीज आहेत. ओके, पण त्यामध्ये त्यांनी काही टॉपच्या कंपनी दिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये काय असणार आहे, वेटेज असणार आहे. ओके, त्यामध्ये झोमॅटोमध्ये मित्रांनो 5.50% वेटेज आहे, भारती एअरटेल आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, ट्रेंट आहे, टायटन कंपनी आहे, मारुती सुझुकी, टाटा मोटर्स, अशा पद्धतीच्या काही टॉप वेटेज असलेल्या कंपनीज यांनी दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये ह्या फंडचा काय असणार आहे, जास्त फोकस या ठिकाणी असणार आहे. आता आपण बघूया मित्रांनो की ह्या ठिकाणी आपल्याला रिटर्न्स कशा पद्धतीचे ह्या ठिकाणी मिळू शकतात. ओके, सो मित्रांनो बघा, ॲज अ कन्झम्पशन फंड मला असं वाटतं की जे काही रिटर्न्स आहेत ह्याचे आता सध्या 5 वर्षामध्ये मार्केटमध्ये खूप मोठी वाढ आपल्याला दिसलेली आहे. ओके, सो त्यामध्ये तुम्ही बघू शकता एक 22.90% ह्या ठिकाणी रिटर्न्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ओके, गेल्या 5 वर्षांमधून म्हणजे कसं आहे की बघा की 5 वर्षामध्ये मार्केटमध्ये खूप जास्त बूम आला, खूप जास्त इन्व्हेस्टमेंट आली, सरकारसुद्धा मित्रांनो आपली सेम राहिली, ज्याच्या कारणाने मार्केटमध्ये एक चांगला बूम आला. त्यामुळे 22.90% 5 वर्षाचा CAGR आपल्याला दिसतोय. पण लॉंग टर्मचा जर तुम्ही CAGR बघितला सिन्स इन्सेप्शन, म्हणजे जेव्हापासून हा इंडेक्स चालू झाला तेव्हापासूनचा, तर 14.27% रिटर्न आहे. सो तुम्ही जर एक 15-20 वर्षांसाठी इन्व्हेस्टमेंट करणार असाल मित्रांनो, सो ह्या ठिकाणी तुम्ही 14 ते 15% रिटर्न्स तुम्ही ह्या ठिकाणी काय करून चालू शकता, एक्सपेक्ट करू शकता. म्हणजे ठीक आहे, एक चांगले रिटर्न्स आहेत, काही हरकत नाही आहे. पण जर तुम्ही mid cap small cap index mutual फंड्सकडे गेलात तर हा जो काही रिटर्न असतो मित्रांनो, मी एकदा डेटा काढला होता. सो 19 वर्षाचा जो काही मित्रांनो डेटा आहे स्मॉल कॅपचा, तो एक साधारणतः मित्रांनो जे काही हे दिलेले आहेत त्यांनी रिटर्न्स दिलेले आहेत, एक 20% आसपासचे रिटर्न्स त्यांनी ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, स्मॉल कॅप्सने दिलेले आहेत. पण जर तुम्हाला इतकी रिस्क घ्यायची नसेल, सो हा फंड चांगला आहे मित्रांनो, एक 14 ते 15% रिटर्न्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळतील असं मला सध्या तरी वाटतंय. सो ह्या म्युच्युअल फंडमध्ये किंवा NFOमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर सध्या तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता तुमच्या ब्रोकरच्या प्लॅटफॉर्मवरून. अन्यथा ज्यावेळेला हा NFO मार्केटमध्ये लॉन्च होईल, ज्यावेळेला हा काय होईल ओपन मार्केटमध्ये तुम्ही खरेदी करू शकाल, मग त्यावेळेला तुम्ही 500-1000 रुपयाची सुद्धा SIP त्या ठिकाणी स्टार्ट करू शकाल, तेव्हासुद्धा जाऊन तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, हा म्युच्युअल फंड खरेदी करू शकता. सो मित्रांनो, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.